आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आजपासून सुरू होणाऱ्या तिमाहीसाठी अल्पबचत योजनांवरच्या व्याजदरांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. आर्थिक व्यवहार विभागानं काल याबाबत घोषणा केली. त्यामुळे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधीवरील व्याजदर सात पूर्णांक एक दशांश टक्के तर सुकन्या समृद्धी योजनेवरील व्याजदर आठ पूर्णांक दोन दशांश टक्के इतका राहणार आहे. लेफ्टनंट जनरल वीरेंद्र वत्स यांनी आज राष्ट्रीय छात्रसेनेच्या महासंचालक पदाचा पदभार स्वीकारला. लेफ्टनंट जनरल वत्स हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये भारतीय सैन्याच्या एकोणीस कुमाऊ रेजिमेंटमध्ये दाखल झाले. त्यांनी वेलिंग्टनमधल्या सुरक्षा सेवा कर्मचारी महाविद्यालयात कमांडंट म्हणूनही काम केलं. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यातल्या मौजे मरकरनारमधल्या ग्रामस्थांनी काल झालेल्या ग्रामसभेत माओवाद्यांना गावबंदी करणारा ऐतिहासिक ठराव एकमतानं मंजूर केला. सोबतच एक भरमार बंदूकही पोलिसांकडे सुपूर्द केली. जानेवारी दोन हजार चोवीस पासून भामरागड तालुक्यातल्या चाळीस गावांनी माओवाद्यांना गावबंदी केली आहे. ग्राहकांची बंद पडलेली बँक खाती तसंच कोणताही दावा न करण्यात आलेल्या ठेवी आणि रकमा ग्राहकांना परत मिळाव्यात यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने एक योजना जाहीर केली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत या योजनेचा ग्राहकांना लाभ घेता येणार आहे. झिरो बॅलन्स सुविधा असणाऱ्या बँक खातेधारकांना इंटरनेट आणि मोबाईल बँकिंग सुविधा मोफत देण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेनं घेतला आहे. पतधोरण आढावा समितीच्या बैठकीतले निर्णय जाहीर करताना गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी ही माहिती दिली. आयसीसी महिला विश्वचषक स्पर्धेत काल झालेल्या सलामीच्या लढतीत भारतीय संघानं श्रीलंकेवर विजय मिळवला. भारतीय संघाचा पुढचा सामना येत्या रविवारी पाकिस्तान विरुद्ध कोलंबो इथं खेळवण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.